वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. अमेरिकेचं लक्ष कोकणावर, पीडित महिलेची अमेरिकेकडून दखल. अमेरिकी दूतावासानं दखल घेतल्यानं तपासाला वेग. महत्त्वाची बातमी, अमेरिकेचं लक्ष आता कोकणावर आहे. जी अमेरिकन महिला कोकणामध्ये मिळाली, या पीडित महिलेची दखल आता अमेरिकेच्या दूतावासानं घेतली.
या रोणापाल गुड्याचे गाळू शेळ टेमकी असं त्याचं एरियाचं नाव आहे आणि इथे ह्या टेमकीवर तिला बांधलेली होती आणि तिची 2-3 दिवसापूर्वी आरडाओरड चालू होती. कोणाच्या लक्षात आलं नाही. गुराख्यांच्या आमच्या लक्षात आलं, त्यांनी येऊन ते बघितलं आणि तिला सोडवलं आणि पोलिसांना कळवलं. सोडवायच्या अगोदर त्यांनी पोलिसांना कळवलं, नंतर सोडवलं.
27 तारखेला 9 वाजता ते इकडे दोघेजण काहीतरी बघायला आले, आवाज येत होता म्हणून. त्यावेळी त्यांना समजलं की इथे एक महिला बांधून ठेवलेली होती. नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर सावंतवाडी पोलीस स्टेशनचे साहेब वगैरे इकडे आले. नंतर आम्ही त्यांना इथे घटनास्थळी आणलं. पण तेव्हा ती बांधलेली होती, लोखंडी रिंगने बांधलेली होती, त्याला लॉक केलेलं होतं. नंतर आम्ही पाळाच्या सहाय्याने ते झाड कट केलं.